नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर बोरपाडळे गावाजवळ भीषण अपघात. चालकाचा ताबा सुटलेल्या टँकरनं रस्त्याकडेला थांबलेल्या मोपेडला धडक दिल्यानं इचलकरंजीतील दाम्पत्याचा मृत्यू. सोशल मीडियातून ओळख झालेल्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून फसवणूक. ताराबाई पार्कातील अल्पवयीन मुलीकडून परप्रांतीय तरुणानं एक्कावन्न तोळे सोन्याचे दागिने लुटले. संजय मंडलिक यांच्यासाठी कागल तालुक्यात केलेला प्रचार जनतेनं पाहिलाय, त्यामुळं कुणाला वेगळा पुरावा देण्याची गरज नाही, नामदार हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया. गांधी मैदानाच्या कामात राजकारण येता कामा नये, मैदानात साठणारं सांडपाणी वळवण्याचं काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावं, राजेश क्षीरसागर यांची महापालिका अधिकाऱ्यांना सूचना. आणि पेपर फुटी आणि ग्रेस मार्कच्या प्रकारामुळे नीट परीक्षा संशयाच्या भोवऱ्यात. देशातील तेवीस लाख भावी डॉक्टरांचं भवितव्य अधांतरी.